तुमचा द्या मला, चला.
मी तुम्हाला.
नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण तळेगाव स्टेशन, जागृती चौक या परिसरात आहोत. या ठिकाणी प्रकाशचंद ज्वेलर्स नावाचे एक दुकान आहे. या दुकानामध्ये विविध प्रकारचे जे महिलांसाठी लागणारे दागदागिने असतील किंवा जे बेंटेक्स असेल त्याचे सुद्धा दागदागिने या ठिकाणी आहेत. या दुकानामध्ये दिवाळीनिमित्त एक विशेष ऑफर आहे. नक्की कोणती ऑफर असणार आहे हे दुकानचे जे मालक आहे आपण त्यांच्याकडे लवकरच जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आपली ओळख सांगावी.
माझं नाव सारिका दीपक ओसवाल.
बरं, आता हे जे दुकान आहे आपलं, त्या दुकानाचं नक्की काय नाव आहे?
माझ्या दुकानाचं नाव प्रकाशचंद ज्वेलर्स अँड रेंटल बुटीक आहे.
बरं, आता याचा पत्ता सांगाल तर काय सांगाल आपण, कुठे आहे नक्की?
ST bus stand road, near Talegaon railway station.
बरं, आता हे जे दुकान दिसतं आपलं, ह्याच्यामध्ये काय नक्की वस्तू असणार आहे, काय विक्रीसाठी आहे, काय सांगाल आपण?
आपल्याकडे 1 ग्राम आणि इमिटेशन दोन्ही पण वस्तू भेटतात. त्याचबरोबर आपल्याकडे रेंटल ज्वेलरी आणि रेंटल कपडेसुद्धा भेटतात.
बरं, आता दिवाळी येते, तर दिवाळीनिमित्त आपल्याकडे काय विशेष ऑफर असणार आहे ग्राहकांसाठी?
दिवाळीनिमित्त आपल्याकडे 200च्या वर जर तुम्ही काही पण खरेदी केली तर आपण त्याच्यासोबत विशेष भेटवस्तू देत आहोत. लकी ड्रॉची ऑफर आपण ठेवलेली आहे, तर तुम्ही त्याच्यात आपलं नाव नोंद करू शकता.
बरं, काय काय असणार आहे मग त्याच्यामध्ये? समजा हे माझ्यासमोर काही मंगळसूत्र दिसतं, याच्यामध्ये काय सांगाल आपण?
200च्या वर जर तुम्ही खरेदी केली तर तुम्ही आपला कुपन कोडमध्ये नाव टाकू शकता. जर त्याच्यात तुमचं नाव आलं तर पहिल्याला रजवाडी मंगळसूत्र भेटणार आहे, दुसऱ्याला पट्टीचं टेम्पलवालं मंगळसूत्र भेटणार आहे आणि तिसऱ्याला येल्लो पॉलिशचं 1 ग्रामचं मंगळसूत्र भेटणार आहे.
बरं, ही जी ऑफर असणार आहे याची नावनोंदणी किती तारखेपर्यंत करायची, काय सांगाल?
आता चालूच आहे. तुम्ही 24 तारखेपर्यंत नाव नोंदणी करू शकता. 25ला आपण डिक्लेअर करणार आहोत विनर्स.
बरं, याच्यासाठी संपर्क नंबर काय द्याल आपण?
8600713101.
पुन्हा एकदा नंबर सांगावा.
8600713101.
बरं, थोडक्यात आपल्या दुकानाबद्दल काय सांगता येईल? किती वर्षापासून दुकान चालू आहे आणि ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे, काय सांगाल आपण?
आपल्या दुकानाला 2 वर्ष झालेले आहेत आणि ग्राहकांचा मला खूप चांगला प्रतिसाद भेटलेला आहे.
धन्यवाद.